Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा दहा ऑक्टोबर वार शुक्रवार या दिवशी आली आहे संकष्टी चतुर्थी. दरवर्षी कार्तिक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला वक्रतुंड संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हणून ओळखले जाते. संकष्टी चतुर्थीला हे व्रत केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. गणपती बाप्पाला सद्गुण, बुद्धी आणि समजदारपणेचे प्रतीक मानले जाते. त्यांची पूजा केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, तसेच बुद्धिमत्तामध्ये विकास होतो. या दिवशी उपवास केल्याने कुटुंबामध्ये संपत्ती, समृद्धी, आनंद, शांती आणि सौभाग्य वाढतं. संकष्टी चतुर्थीचे व्रत माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि उत्तम आरोग्यासाठी करतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशासोबत चंद्रदेवाची सुद्धा पूजाही केली जाते. दिवसभर उपवास केल्यानंतर संध्याकाळी चंद्राची पूजा केली जाते. चंद्राला जल अर्पण केलं जातं. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला रात्री आठ वाजून तेरा मिनिटांनी चंद्रोदय हा होणार आहे. यावेळेस आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये कच्चं दूध, पाणी, संपूर्ण धान्य आणि फुले मिसळून चंद्रदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. वक्रतुंड संकष्टी चतुर्थीला सिद्ध योग तसेच व्यतिपात योग देखील तयार होत आहे. याच दिवशी करवा चौथचं व्रत देखील पाळलं जाणार आहे. हे व्रत पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आरोग्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी ठेवले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून देवी पार्वतीने भगवान शिवासाठी आणि सीतेने भगवान रामासाठी हे व्रत केले होते. या व्रताला अखंड सौभाग्य व्रत असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला चंद्राचं दर्शन, चंद्राची पूजा केल्यानंतरच व्रत हे सोडतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण कोणत्याही परिस्थितीत आपल्याला संध्याकाळी घरातून ही एक वस्तू बाहेर फेकून द्यायची. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू आपल्याला फेकायची आहे, कोणत्या वेळेत फेकायची आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः लिहायला विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा जर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या प्रकारच्या समस्या का निर्माण होतात? तर त्या निर्माण होतात आपल्यामध्ये की आपल्या घरामध्ये असणाऱ्या दोषामुळे. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर त्यामुळे सुद्धा अशा प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये ह्या निर्माण होत असतात. आणि या काही पवित्र तिथी आहेत, या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा? तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि जर त्या वेळेमध्ये आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय करण्याकरता सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. त्यानंतर लगेचच तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. हा उपाय करण्याकरता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत. आणि जेव्हा पण आपण काळे तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते, कारण तिळांना दारिद्र्यनाशक असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच या उपायाकरता आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी सुद्धा घ्यायची आहे. पिवळी मोहरी ही आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा सुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले, फाटलेले किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळायचं काम सुद्धा करत असतात. तसेच लवंगा ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आता या तिन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य असतील त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा या वस्तू आपल्याला उतरवून घ्यायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला या वस्तू ज्या आहेत त्या फिरवून घ्यायच्या. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जाऊन उभं राहायचं आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा या वस्तू ज्या आहेत त्या उतरवायच्या. उतरवताना आपल्या मनामध्ये सकारात्मकता असली पाहिजे की असं बोलायचं की या वस्तूंसोबत माझ्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर झालेलं आणि माझ्या घराची मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झालेली आहे. त्यानंतर या वस्तू आपल्याला लगेचच आपल्या घरापासून लांब नेऊन दक्षिण दिशेला टाकायच्या. टाकताना फक्त काळजी एवढी करा की कोणाच्या रस्त्यामध्ये टाकू नका, अंगणामध्ये टाकू नका, जेणेकरून कोणाचा त्याच्यावर पाय हा पडला नाही पाहिजे. कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण बाहेर काढून टाकलेले आहेत आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसऱ्याला झाला नाही पाहिजे. एवढी काळजी आपल्याला प्रत्येकाला घ्यायची. त्याचबरोबर हा उपाय करताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही किंवा आपल्याला कोणाशीही बोलायचं सुद्धा नाही आहे.
पुढचा उपाय जो आहे तो आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक नकारात्मकता, इडापिडा, दोष, आपले मुलं जी वारंवार आजारी पडत असतील, चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसतील, त्याकरता करायचं. अर्थात काय, तर आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल याकरता आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक नारळ हा घ्यायचा. नारळ हा न नवीनच असावा, तसेच या नारळामध्ये पाणी असणंसुद्धा गरजेचं आहे. आता या नारळावर आपल्याला लाल कलाव्याचा जो धागा असतो, ज्याला मोली धागा, रक्षासूत असं म्हटलं जातं, तो गुंडाळायचा आहे. गुंडाळताना आपल्याला विषम संख्येमध्ये गुंडाळायचं आहे, म्हणजे तुम्ही तीन, पाच, सात अशा रीतीने आपल्याला हा लाल कलाव्याचा धागा जो आहे तो त्या नारळावर गुंडाळायचा आहे. आता आपल्याला हा नारळ घेऊन जायचं आहे आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. हा उपाय आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम तिथे आपल्याला गणपती बाप्पांसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची. जास्वंदीचं फूल घेऊन गेले असेल तर ते अर्पण करा, दुर्वा अर्पण करा, त्याचबरोबर गोडाचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचं. त्यानंतर जो नारळ आपण घेऊन गेलेले आहेत त्याची शेंडी जी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या दिशेला ठेवायची. आपल्याला गणपती बाप्पांना बोलायचं की आमच्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर झालं पाहिजे आणि माझ्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आणि हा उपाय जो आहे तो आपल्याला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जाऊन करायचा आहे. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने जास्त गणेश तत्व कार्यरत असतं आणि जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं अतिशीघ्र फळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.